आता इथे छोटासा एक वासरू आहे बघा, पाहू शकतात. काय नाव आहे इथं बघा, समोर दिसत असेल ना, शंभू आहे. शंभू पाहू शकतात तुम्ही. आज मित्रांनो बघा शंभूला घेऊन आल्यात आणि खूप सारे मित्रांनो नंदी घेऊन आल्यात बघा. नमस्कार, काय नाव आहे याचं? काय सांगाल या शंभू बद्दल तुम्ही? छोटी हाईटनी कमी आहे पण बॉडी लँग्वेज पण चांगली आहे. याच्याबद्दल काय सांगाल? कारकिर्दी याची काय सांगाल? किती वर्षाचा वासरू आहे हा? ठीक आहे, तिकडे जातो पुढे या. मित्रांनो बघा, पूर्ण दावणची दावण घेऊन आल्यात बघा आज अड्ड्यामध्ये.
आज हॅट्रिक केलाय मी आज.
हॅट्रिक केली का?
हॅट्रिक केली आज.
काय काय नंदीचं नाव आहे आपल्या?
याचं नाव सत्या.
सत्या. सत्याची कारकिर्दी काय सांगाल तुम्ही?
सांगाल तेवढी कमीच आहे. आता घाटावर पण बोलतोय आपल्या गटाला आणि इथं पण आता वरती पाठवला होता.
ओके.
त्यानंतर आम्ही तो राजा घेतला, म्हणजे आणला तो वरना.
ओके.
आणि डबल मग राजा खेळ खेळ चालू झाल्यानंतर डबल याला उतरलाय. त्याची आज पहिली शरद आहे घाटावरती गेल्यानंतर डबल आता आलो.
दादा, मुंबईमध्ये पलणं पण एकदम सोपी गोष्ट नाही, कारण की पब्लिक भरपूर असते आणि त्याच्यामध्ये तुम्ही नियोजन कसं केला?
हो हो. नियोजन आमचं दादाच करतो.
नियोजन आमची सगळी पोरच करतात.
नाही, आणि मेन म्हणजे आमचा मोठा आणि बारका आहे ना, तेच खरं नियोजन करतात.
ओके, काय नाव आहे त्यांचं?
ते नियोजनाचे बादशाह आहेत ते आमचे. भरपूर किती पण लोक बोलू दे, पण त्यांच्यासारखं नियोजन कोणच करू शकत नाही.
काय नाव आहे त्यांचं? नाव सांगू शकता?
बच्चू पवार आणि मंगेश पवार.
ओके. कुठल्या साईडशी पळाला आजचा नंदी?
हा आतून पालाला,
आतून
आतून.
उजव्या खांदी आतून.
तर घाटावरून आतच उतरवलं ना, त्यामुळे आतून हाकलतो.
ओके, याच्या सोबत कोणता नंदी पळाला?
कांद्याचा बिट्टू होता.
खांद्याचा बिट्टू.
बिट्टू. त्या नियोजन बद्दल काय सांगाल? कसा नियोजन ठरला आणि काय काय सांगाल आजच्या?
नियोजन म्हणजे तो आमच्या दादाचेच फ्रेंड आहेत ते, बच्चा दादाचे.
ओके.
ते एक कॉल केला, एका कॉलवरती लगेच ते बोलतात ठीक आहे, रेडी बोलतात. मग ते बैल घेऊन आलो आम्ही, आमचा बैल घेऊन आलो.
ओके. आणखीन कोणता नंदी आहे सांगू शकतात तुम्ही?
पुढे राजा आहे, सरदार आहे,
पुढे राजा आहे आमचा.
चला
अजून आहेत बघा पुढे बैल.
बघा मित्रांनो, इथे एक नंदी आहे यांचाच. काय नाव दादा?
राजा.
राजा. राजाबद्दल काय सांगाल आज गुलालामध्ये?
काय राजाचा हा लगातार आमचा सहावा गुलाल आहे ना. आमचा ग्रुप आहे एक, म्हणजे पहिला आमचा नावापासून सुरुवात करतो. एक करतो प्रसन्न पंढरीनाथ शांताराम पवार, अर्जुन संदीप पावशे टायगर ना, सारा ग्रुप चिचपाडा ना, RD group Jativali. ह्यो आमचा एक चार गावचा ग्रुप आहे.
ओके.
असं आहे का जरी कोणची बैला अजून आमची दुसरी मित्रांची त्यांची पण आमची सहा सात बैला आहेत, पण या एकच ग्रुपनी ही बैला पळतात आमची नावाने ना.
ओके,
हा बैलाचा आजचा सहावा गुलाल लगातार आहे ना. तो सरदार आता उगवता तारा आहे आमचा ना. माझा वडील हा यांना कमीत कमी माझ्या अंदाजे नाही नाही केलं तरी 35 वर्षापासून शौक ना. मला स्वतःला नाही नाही केलं तरी मी एक दहावीला असतापासून, म्हणजे साधारण पकडा एक 15 ते 16 वर्षाचा असताना ह्यो नाद लागलेला आहे. तो माझा भाऊ मोठा बंधू ना, अजून एक माझा दोन नंबरचा एक बंधू. आम्हाला म्हणजे घरापासूनच आम्हाला शौक आहे. दुसरा आम्हाला दारूचं नाही, पिण्याचं नाही शौक नाही, पण या शौकामुळं राहू शकत नाही.
बरोबर दादा.
बाकी दुसरं काहीच नाही तसं. एक हा शौक फक्त आमचा एक ह्योच आवडता एक शौक आहे आमचा.
दादा
आणि आम्ही रील्स करून करून टाकीत नाही, आम्ही करून दाखवतो.
आम्ही असं रील्सबाजी करीत नाही, जे काय आहे ते आमचं बैल काढताना
बरोबर.
फक्त गुलाल घेणार प्रेमाने.
सोशल मीडियावर म्हणजे असं नाहीच, म्हणजे तुमचं नंदी कमी म्हणजे आहे.
नाहीच. हा,
आम्ही कधी म्हणजे आरडाओरडा शर्यत जिंकली तरी कधीच ना आमच्या मनाने कुण्या
ओके,
आणि समोरच्या बैलाला
पोराला पण आम्ही समजावून सांगताव का आरडाओरडा करायची नाही, का आपला एकच फक्त नाद गुलाल कसा मिळवायचा ना कसा घरी वापस चांगल्या खुशीने जायचा, ह्योच फक्त आमचा एक आहे.
बरोबर आहे.
काही कसं शर्यत जिंकली का आरडाओरडा करतात तसं बरं नाही का, ह्यो आम्हाला पूर्वीपासून नाद आहे, पण कधी आजपर्यंत कुणाशी म्हणजे असं आरडाओरडा कधीच ना कुणाशी शर्यत केल्याबद्दल कधीच होत नाही आमच्या.
आणि आम्ही एवढंच सांगतो, बोलून नका, फक्त करून दाखवा.
दादा, आतापर्यंत नंदी किती घडून गेलेले आहेत आणि आता कुठले कुठले?
तसं मोजता पण येणार नाही मला स्वतःला. नाही ना केली मी 16 वर्षाचा असतापासून नाही ना माझ्या नजरेत एकच नाही ना केली तरी एक 30-35 बैल होऊन गेले असेल आतापर्यंत गबराजा.
आणि त्या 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 नंदीपैकी असा एक नंदी असेल की त्यांनी तुम्हाला आनंदाचे क्षण दिल्यात भरपूर सारे, असं?
आमचा एक बैल असा होता का 2010च्या दरम्यान औरंगाबादवरून त्याला खरेदी केलेली, पण तो नाव होता त्याचा धूम. पण बैल असा होता का शेणा त्याच्या कासरा जरी मानाला गुंडलला ना मैदानात सोडून दिला सुट्टा तरी तो सरळ पट्टीने घरी मैदानातून धागा तोडणार, असा आमचा तो एक धूम म्हणून नावाचा बैल होता. पण त्याची ख्याती अजूनपर्यंत कुठल्याच बैलाला होऊ शकत नाही. कुठली पण साईड घ्या, कुठं पण टाका, कसं पण टाका, पण त्या बैलासारखा अजूनपर्यंत कुठलाच बैल दारात नाही लागला. पण असं एक फक्त एक असं वाटतो का आता हा राजा म्हणून एक काहीतरी त्याच्या पायावर पाय ठेवून पुढं निघणार ना.
राजा नाव आहे.
लक्ष्मी एक दारात आहे समजा ना. आता उगवता तारा एक आमचा सत्या, तो एक सरदार तो एक काहीतरी पुढं घडवण्यासारखा आम्हाला वाटतो मनाने.
चला ठीक आहे मित्रांनो, चला आता आपण सरदारकडे जाऊया. भरपूर सारे नंदी आहेत, दादांनी खूप छान माहिती दिलेली आहे, अजून माहिती भेटेल. चला, हे मित्रांनो मोठे बंधू आहेत का हे?
माझे मोठे बंधू आहेत सरदार.
ओके दादा नमस्कार, परिचय सांगा तुमचा पहिला.
मंगेश शांताराम पवार.
आज नंदीबद्दल काय सांगाल तुमच्या?
आज माझ्या तिन्ही बैला हॅट्रिक मारली, खूप आनंद आहे. गावाचा अड्डा होता आणि आपली इज्जत ठेवली.
किती वर्षाचा वासरू आहे तुमचा?
हा कमीत कमी असं 10-11 वर्ष वाचला असं, 10 महिन्याचा असं, 10-11 महिन्याचा.
10 वर्षाचा. झाली का शरद झाली आज?
आज ते आता ते दोन केल्या, म्हणजे पहिले आपण एक महिन्यावर केली होती आणि दुसरी दोन्ही गुला घेतले.
दोन्ही गुलाल.
हा पहिले म्हणजे त्याच्या पहिले दोन्ही शेट्टी केल्या, दोन्ही गुला घेतले त्यांनी.
तुमच्या दादा ग्रुपबद्दल काय सांगाल? तुम्ही एवढी सारी एकत्र येऊन म्हणजे नियोजन करता, त्याच्याबद्दल काय सांगाल तुमच्या पाठीराख्यांबद्दल?
आमची यंग पोरं आहे, सर्व सपोर्ट करतात आणि खूप मेहनत करतात.
दादा का रे
त्यांना कुठलं काम सांगायला लागत नाही, स्वतःहून घरी करतात. असं बोलायला लागत नाही का बाबा हे काम कर, बैला म्हणजे पोरं नियोजन करतात, परफेक्ट नियोजन करतात. पोरं
दादा, तुमच्या नंदींची मी फिटनेस बघितले, याच्या मागचा राज काय आहे नक्की? म्हणजे काय तुम्ही काळजी घेता?
नंदीची फिटनेस म्हणजे घरी म्हणजे जास्ती म्हणजे आम्ही पोरं मेहनत करतो पण माझे वडील आहे ना, आपण त्यांना खाण्याचं आपण थोडा त्यांचा ना थोडं जास्ती टाका, पण बैलांना कमी कुठे पडू नका.
हा, तुमच्या बाबांचं नाव काय आहे?
शांताराम पवार.
शांताराम पवार.
हा, जुन्या घराला शेतीवाला आहे.
ओके,
पण त्यांचं असं आहे ना का आपण थोडं कुठं कुठं मुलांना आपल्याकडं कमी करा, बैलांना खाणं जास्ती करा, कारण त्यांची कुठं आपण कमी पडलो तर आपण कुठं क्षेत्रीय कमी करू आपण.
हो बरोबर आहे.
हा,
कुठेतरी मित्रांनो बघा याच्यामध्ये नादामध्ये घरचा पण सपोर्ट लागतो आणि मित्रांनो वाडवडिलांपासून हा मित्रांनो नाद आहे यांना दादांना, आणि हा नाद मित्रांनो पुढे पण दादा सह जपून ठेवणार आहेत.
100%. आता म्हणजे आम्हाला तर शौक आहे. माझ्या आता बघा भावाचा बारीक मुलगा आहे, त्याला पण असं पण आता म्हणजे स्वतः शेकडं बसतोय ना, बैल बी सोडला, त्याची भावाची मिसेस असेल ती पण बैल बाहेर काढतो.
हो का?
मग त्यांना सर्वांना आपण फॅमिली शौक आहे यातला.
बघा मित्रांनो, तुम्हाला समोरच दिसत असेल बघा एवढा छोटा मुलगा आहे, खूप मित्रांनो डेअरिंग करून बघा कसा बैलाचा कासरा पकडलाय.
तो स्वतः बोलतोय का मला ड्रायव्हर व्हायचे.
ड्रायव्हर व्हायचे.
हा, तो आता स्वतः बोलतोय का मला ड्रायव्हर व्हायचे म्हणून मला गाडी आणायची.
बघा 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 मित्रांनो, आतापासूनच आपली परंपरा जपायला दादा शिकवित आहेत, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. कारण की मित्रांनो हा खेळ आहे आपले मातीतला खेळ आहे आणि हा जपलाच पाहिजे.
नक्की जपणार. कसं नाही का, आता आम्हाला घरामध्ये कुठला शौक म्हणजे आपला कोण दारू नाही पित, कोण सिगारेट नाही, तंबाखू कुठला शौक नाही, एकच शौक आपल्या बैलगाडीचा आहे. आणि जुना आम्ही माझ्या वडिलांचा करलो तसं आम्ही चाललो ना, आमची मुलं पण तेच करणार, 100% करणार.
बघा बघा. धन्यवाद दादा तू.
तर या खेळामध्ये कुठे गर्व कुणी करायला नाही पाहिजे. कुणी काही काही काय करतात, 2-3 शर्ती झाल्या का गर्व करतात, तसं नाही पाहिजे. आता आमच्या स्टार्टिंगला पण आम्ही 2-3 किलो पडला होतो, पण आम्ही शांत नंतर नियोजन लावलं व्यवस्थित. आता आमचं लगातार मिळतं एक 10-15 किलो झाले, राजाने राजे 6-7 झाले, सत्याचे माझे 2-3 झाले, याचे 2 झाले, आता 10-12 किलो हा काही मुला कशी रे गाडी कुठं मार खाल्लं लगेच पहिले मागे सरताना मध्ये
गाडी कुठं कमी पडायला लागली का लगेच पोरं.
हो
पाठी आपल्या म्हणजे साथ ते साथ देत नाही, तसं व्हायला नाही पाहिजे. आता ही पंपी यंग पोरं आहे ना, आता म्हणजे गाडी पोरो नाही भरतो तरी आपले साथ असतात, साथ नाही कधी व्हायला पाहिजे.
बरोबर आहे. मित्रांनो बघा, साथीशिवाय कुठलाच काम म्हणजे होत नाही मित्रांनो, कुठलाही क्षेत्र असो, एकत्र येऊनच काम नियोजन केल्याने परफेक्टली होतो.
हा,
आणि दादा तुमच्यासोबत बोलून पण खूप बरं वाटलं आणि तुमचं अमूल्य वेळ देऊन आम्हाला माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद दादा.
धन्यवाद. आजची म्हणजे हॅट्रिक झालेली आपली, आपण पायरा होता त्याचा.
तुम्हाला सगळ्यांना अभिनंदन आपल्या चॅनलच्या माध्यमातून. Thank you दादा.
हा सरदार बरोबर पळाला ना.
ओके, तो का
हा यो मोठा याच्यावर लहान वासरू, हा त्याच्यात पळाला सगळा.
मित्रांनो याच्यासोबत का मित्रांनो बघा याच्यासोबत नंदी दुसरा पळाला होता, तो दाखवतो तुम्हाला कोणता नंदी आहे.
हा याच्यासोबत
हा बघा मित्रांनो, मित्रांनो बघा तुम्हाला आठवण येत असेल हा बैल पाहिल्यावर. बघा, सोन्यासारखाच आहे सेम हाईटनी आणि बॉडी लँग्वेज पण. दादा, याची कारकिर्दी काय सांगाल तुम्ही?
याची कारकीर्द ते मालक सांगू शकतात, पण सतत गुलालामध्ये आणि दोन्ही साईडमध्ये खेळायला तयार आहेत ते कधी पण. कुठलाही बैल असू दे पब्लिकचा, दोन्ही साईड आतून हा बैल पळतो आणि एकदम एकदम शाणा आहे, एकदम शिस्तीला आहे.
कुठल्या गावातला नंदी आहे हा?
तो गावठाणचा आहे.
गावठाणचा का?
हा.
दादा, हा किती वर्षापासून तुमच्याकडे नंदी आहे? कारण की हा याच्याकडे
मला तर वाटतंय गेल्या वर्षी ते आणलाय पलवायला.
ओके,
बडाव आहे तो, झालेला आहे बैल आहे तो. गेल्या वर्षापासून त्यांच्याकडे आहे. आता काही खरेदी केलेली, कितीची केलेली ती आपल्याला एवढं माहिती नाहीये. ते आता मालक ते दुसरी शर्यत गेले त्यांची, त्यामुळे खाली गेले.
धन्यवाद दादा.
Thank you.